तुम्हाला ल- म्हणजे लाईव्ह रिझल्ट कळला तुम्हाला मशीनचा.
हं. हां.
<laughs>
असा रिझल्ट कधी आला होता का तुम्हाला? बोला.
नाही नाही, कधीच नाही.
पहिली काय होती आणि तुमचं नाव पण सांगा.
अ, पहिली माझं नाव चंद्रकांत मोटे.
हां.
माझी पहिली चेक केली जवळजवळ तीनशे अठ्ठावन्न होती आणि आत्ता दोनशे पंचेचाळीस आहे.
हां. हां, आणि आता बघा किती आहे. येस.
हां.
किती वेळाचा रिझल्ट आहे हा?
हा एक तासाचा, एक तासापर्यंत.
किती किती ट्रीटमेंट घेतली तुम्ही? ओके.
हां.
काय सांगाल तुम्ही मशीनबद्दल?
म मशीन तर खूपच छान आहे. म मशीनचं रिझल्ट चांगले आहेत.
Yes sir, thank you.
म्हणजे Without गोळ्या, विदाऊट इंजेक्शन, बाकीचे काय अ, कुठल्याही प्रकारचे मेडिसिन नाही किंवा कुठला व्यायाम नाही किंवा कुठला काहीच नाही आहे.
Yes.
त्याच्यामुळं कुठले पथ्य पाणी नाही, काहीच नाही. जसं रेग्युलर म माइंडवरती कुठलाही, मी
आणि शिवाय चहा घेतला होता तुम्ही. शिवाय तुम्ही
अजून कमी झालं.
ॲक्च्युली चहा घेत नाही, पण चहा घेतला आता.
चहा सुद्धा घेतला होता मध्ये.
काय चहा, मी चहा पितच नाही कधी. काय हां हां हां
Premix tea घेतला आज.
तरी
<laughs>
हां हां हां
सुद्धा तुमची शुगर आणखीन कमी झाली. मग विचार करा तुम्ही.
Yes, thank you.
<laughs>
हां हो.
दहा वीस अजून कमी झाले.
बघा, सरांच्या चेहऱ्यावरचं हास्यच सगळं काही सांगून जात आहे की काय रिझल्ट आहे. तर तुम्हीही सगळ्यांनी नक्की खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये संपर्क साधावा. धन्यवाद.